नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast मध्ये. मित्रांनो, मी घेऊन आलो आहे एक नवीन चित्रपटाचा रिव्ह्यू. चित्रपटाचं नाव आहे मुक्काम पोस्ट देवाचं घर. तर आपल्याला माहित आहे की mangesh desai आपल्या चित्रपटसृष्टीतले नावाजलेले अभिनेते आहेत, निर्माते आहेत, ज्यांनी धर्मवीरची पण निर्मिती केली होती. तर ते त्यांचं प्रेझेंटेशन आहे या चित्रपटाचं आणि त्यांची एक चांगली भूमिका पण या चित्रपटामध्ये आहे. परत एक आपल्याला माहिती आहे, चुलबुली छोटीशी सगळ्यांच्या परिचयाची महाराष्ट्राची लाडकी Mayra waykul ही छोटी मुलगी याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत आहे. मायराची भूमिका प्रमुख आहे आणि स्टोरी अशी आहे थोडक्यात की मायराचे वडील आर्मीमध्ये असतात आणि आर्मीमध्ये असताना ते गेलेले असतात आणि त्यांची आठवण तिला येत असते, म्हणजे ते नसतात या जगामध्ये आणि तिला त्यांची सतत आठवण येत असते. एक आपले वडील असते तर किती बरं झालं असतं. आणि मग तिला ज्यावेळेस विचारलं जातं की तुझे आपले माझे बाबा कुठे आहेत, त्यावेळेस ज्यावेळेस ती विचारते की माझे बाबा कुठे आहेत, तर तिला सांगतात की देवाच्या घरी असतात. आणि नंतर तिला असं कळतं की काही आपल्या प्रियजनांना जर पत्र पाठवली तर तिथे पोचली जातात, हे तिला कळतं. आणि मग ती पण विचार करते की मी माझ्या बाबांना पण पत्र पाठवेन आणि माझ्या बाबा पण एक दिवशी मला भेटायला नक्कीच येतील, अशी तिची भाबडी इच्छा असते. आणि मग काय होतं की ती पत्र पाठवायला सुरुवात करते आणि नंतर तिला एक पत्र येते की तिचे बाबा म्हणजे बाबा पत्र लिहितात आणि तिला म्हणतात मी तुझ्यासाठी लवकरच येईन, आणि तिचा आनंद गगनात मावेसा होतो. आणि नंतर जी काही कथा घडते ते ट्विस्ट आहे, ते चित्रपटात पाहण्यास योग्य ठरेल. मी पुढची स्टोरी सांगणार नाही. आणि अतिशय सुंदर तिने अभिनय केलेला आहे. तिच्याबरोबरच म्हणलं mangesh देसाईंनी पोस्टमनची भूमिका केलेली आहे, सुंदर भूमिका केलेली आहे. बाकी उषा नाडकर्णी आहेत त्याच्यात, आपला प्रथमेश परब आहे एका भूमिकेमध्ये. अशी ही सगळी स्टारकास्ट पण चांगली आहे, गाणी सुंदर झालेली आहेत, चित्रपटाचं कथानक सुंदर आहे, चित्रपटाचं चित्रीकरण सुंदर आहे. ओव्हरऑल चित्रपट मला भावलेला आहे, आवडलेला आहे. पण मायरा सुद्धा काही कमी नाही आणि तिचं भूमिका आपल्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाही, हे लावून सोडल्याशिवाय राहत नाही. तर सुंदर असा चित्रपट या आठवड्यामध्ये लागलेला आहे. साहजिकच मराठी चित्रपट आहे, स्क्रीन्स कमी आहेत, काही ठिकाणी लागलाय, काही ठिकाणी लागलेला नाही. परंतु जर आपल्याला संधी मिळाली तर अवश्य असा चित्रपट पहा. याच्यात अनेक गोष्टींवर भाष्य पण केलेलं आहे, ते पण मी आत्ता सांगणार नाही तुम्हाला की आर्मीतले लोकांविषयीच नंतर काय होतं, त्यांच्या माघारी त्यांच्या कुटुंबाचं काय होतं, त्याच्या बाबतीत आपण किती संवेदनशील आहोत किंवा नाही, हे सुद्धा सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. मी या चित्रपटाला देईल 3.5 स्टार, कारण मायराची भूमिका आहे, तिला मी अर्धा स्टार जास्त दिलेला आहे. सोपी साधी कथा आहे, परंतु सगळं उत्तम झालेलं असल्यामुळे 1-2 तास आरामशीर आपल्याला एक वेगळ्या जगात मनोरंजनाच्या माध्यमातून एक आपल्याला मेसेज देण्याचा प्रयत्न या चित्रपटाने केलेला आहे. म्हणून नक्की हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये जाऊन पहा. जसं मी नेहमी आपल्याला आवाहन करतो की मराठी चित्रपट आवर्जून चित्रपटगृहामध्ये पहा. OTTची वाट पाहू नका किंवा टीव्हीवर येण्याची वाट पाहू नका. त्याच्यामुळे काय होतं की चित्रपटाच्या निर्मात्यांना आणि बाकीच्यांना फार मोठं नुकसान सोसावं लागतं. तरी पण आपले निर्माते जिद्दीनं चित्रपट निर्मिती करत असतात, करतच त्यांना हॅट्सऑफ. तुम्ही चित्रपट निर्मिती करत राहा, नक्कीच आपले दिवस येतील. धन्यवाद.